चुकीचा धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आमचे जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे हे सतरा सप्टेंबर पासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सरकार अजिबात त्याची दखल घेत नाही. सरकारने जे काही वादे केले ते विसरलेत. त्याच्यामुळे आज आमचे बांधव जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. सरकारने तात्काळ त्याची दखल घेऊन आमच्या या आरक्षणाची अंमलबजावणी करून आम्हाला सर्टिफिकेट व जी आर काढून सहकार्य करावे, नसता हा रस्ता पुन्हा वारंवार तीव्र अशा निषेधामध्ये आम्ही बंद करू आणि सरकारला दाखवून देऊ धनगराची ताकद काय आहे. त्याच्यामुळे या झोपलेल्या सरकारने जागे व्हा आणि या धनगराला आरक्षण द्या, दिलेला वादा पूर्ण करा, एवढंच आपल्याला बोलतो. जय मल्हार.
अंमलबजावणी धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी. आज या ठिकाणी नॅशनल हायवेवरती सकल धनगर समाज बांधव जामखेडच्या वतीनं या ठिकाणी जे आमचे बांधव जालना या ठिकाणी धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी होण्याकरिता गेल्या पंधरा दिवसापासून उपोषणात बसले आहेत, त्यांच्या आमचे दीपक बोराडे यांच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी आज नॅशनल हायवेवरती आज रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेल्या
माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कृपया आपण आम्हाला सहकार्य करताना अशी अपेक्षा आपल्याकडून आहे, कारण जर तुम्ही यांच्यावर जर वाद ठेवला नाही येणाऱ्या गाड्यावर, तर बाकी मुलांना विनंती आहे, आपण तिकडे जायचं नाही.
त्यांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी सकाळी ठीक अकरा वाजल्यापासून या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू झालेलं आहे. आमच्या संविधानामध्ये आरक्षण असताना देखील या सरकारनं दोन हजार चौदा मध्ये जो वादा आम्हाला केला होता धनगर समाजासाठी की आमचं सरकार आल्या आल्या लगेच तुमचा एस टी मध्ये आम्ही समावेश करून घेऊ, परंतु अद्यापर्यंत या सरकारने याची दखल घेतली नाही.
कृपया समाज बांधवांच्या मुलांना विनंती आहे, आपण तिकडे थांबायचं नाही, तुमचं काम इकडे आहे, तुम्ही शांततेच्या मार्गाने तुमचं काम करायचंय.
फक्त फक्त या धनगर समाजाला फसवणीचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणून आमचे बंधू, आमचे आदरणीय आमचे नेता दीपक बोराडे या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत, त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आम्ही या रस्ता रोको आंदोलन करीत आहोत.
बाकीच्या मुलांना विनंती आहे, आपण थांबायचं नाही तिकडं. इकडे या, इकडे या, या इकडे या.
जय मल्हार.
अरे त्या माणसाकडे बघा, तुम्ही इकडे नका बघा. बांधवांच्या स्वयंसेवकाला विनंती आहे, पाण्याची गाडी आलेली आहे, त्या पाण्याच्या
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेच्या अधिकारामध्ये आपल्याला एस टी आरक्षण प्रवर्गामध्ये जी अंमलबजावणी करायची, र आणि ट चा फरक हे शासनाने स्पष्ट करून जी आर काढावा.
त्यामुळे त्या गाड्यावाल्याच्या आपण बोलू.
या आंदोलनासाठी जर जी आर निघाला नाही तर यापेक्षाही तीव्र प्रकारे आंदोलन इथे केले जाईल.
पुन्हा एकदा विनंती करेल, जो कोणी समाज बांधव इकडे असेल त्यांनी कृपया इकडे यायचं, मध्ये बसायचं.
जे घटनेमध्ये लिहिलेला जो आमचा अधिकार आहे तो अधिकार आम्ही मिळाल्याशिवाय राहणार नाही.
पुन्हा विनंती करतो, आपण कोणीही गाड्याकडे जायचं नाही. पोलीस डिपार्टमेंट, पोलीस प्रशासन आलेलं आहे. पोलीस प्रशासनास माझी विनंती आहे की आपण कोणतीही गाडी सोडू नका.
आणि त्यामुळं धनगर समाजाची जी फसवणूक झालेली आहे ही फसवणूक त्वरित शासनाने सुधारून धनगर समाजाचा एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जी आर काढावा, एवढे बोलतो.
जर तुमच्या ते जर ऐकत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही स्वयंसेवक निवडतो, गाड्यावाला येणार नाही समोर. अंगार घाला, आमच्या घालू द्या, काय अडचण नाही, आमचं बलिदान व्हायचं.
येळकोट येळकोट.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेच्या अधिकारामध्ये आपल्याला एस टी आरक्षण प्रवर्गामध्ये जी अंमलबजावणी करायची, र आणि ट चा फरक हे शासनाने स्पष्ट करून जी आर काढावा.
त्यामुळे त्या गाड्यावाल्या संग आपण बोलू.
या आंदोलनासाठी जर जी आर निघाला नाही तर यापेक्षाही तीव्र प्रकारे आंदोलन इथे केले जाईल.
पुन्हा एकदा विनंती करेल, जो कोणी समाज बांधव इकडे असेल त्यांनी कृपया इकडे यायचं, मध्ये बसायचं.
जे घटनेमध्ये लिहिलेला जो आमचा अधिकार आहे तो अधिकार आम्ही मिळाल्याशिवाय राहणार नाही.
पुन्हा विनंती करतो, आपण कोणीही गाड्याकडे जायचं नाही. पोलीस डिपार्टमेंट, पोलीस प्रशासन आलेलं आहे. पोलीस प्रशासनास माझी विनंती आहे की आपण कोणतीही गाडी सोडू नका.
आणि त्यामुळं धनगर समाजाची जी फसवणूक झालेली आहे ही फसवणूक त्वरित शासनाने सुधरून धनगर समाजाचा एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जी आर काढावा, एवढं बोलतो.
जर तुमच्या ते जर ऐकत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही स्वयंसेवक निवडतो, गाड्यावाल्या येणार नाही समोर. अंगावर घाला, आमच्या घालू द्या, काय अडचण नाही. आमचं बलिदान व्हायचं ना.
येळकोट येळकोट.
त्यासाठी.